सदुसष्टाव्या बॉल बॅडमिंटन राज्यस्तरीय स्पर्धेचे आयोजन दिनांक सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस डिसेंबर रोजी वसमत या ठिकाणी करण्यात आले आहे. या स्पर्धेचे आयोजन Hingoli जिल्हा हौशी बॉल बॅडमिंटन असोसिएशन मार्फत पहिल्यांदाच वरिष्ठ गटात करण्यात आले आहे. या स्पर्धेसाठी MAHARASHTRAतील मुला-मुलींचे जवळपास साठ संघ सहभागी होणार असून सातशे खेळाडू, संघ व्यवस्थापक, प्रशिक्षक, पंच यांच्यासह राज्य संघटना पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. या स्पर्धेचे उद्घाटन MAHARASHTRA राज्याचे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. अध्यक्षस्थानी वसमतचे आमदार राजूभैया नवघरे तर प्रमुख पाहुणे खासदार हेमंत पाटील, उपविभागीय अधिकारी डॉक्टर सचिन खल्लाळ, आयुक्त बाबासाहेब मनोहरे, डीवायएसपी संदीपान शेळके, विभागीय कोषागार उत्तम सोनकांबळे, काँग्रेसचे MAHARASHTRA उपाध्यक्ष राजकुमार एंगडे, यशवंतराव उबारे, पूर्णेचे उपनगराध्यक्ष उत्तम खंदारे उपस्थित राहणार आहेत. या स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी सचिव विजयकुमार मुळे, विजयकुमार गडे, प्राध्यापक सुभाष मस्के, दिलीप भोसले, मिठ्ठू गुत्तेदार, जब्बार शेठ, विजय कुदाळे, संजय उबारे, शेख नूर, अशोक अडकिने, प्रकाश अडकिने, विश्वनाथ खंदारे, उत्तम पारखे, गौतम मोगले, रामचंद्र घोडके, बाबूराव कांबळे, बबन भडगळ, अरविंद कठाळे यांनी केले असून जिल्ह्याच्या इतिहासात पहिल्यांदाच एवढ्या भव्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. क्रीडा रसिक आणि परिसरातील नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन यावेळी आयोजन समितीकडून करण्यात आले आहे.
MAHARASHTRA हौशी बॉल बॅडमिंटन स्पर्धेचे Hingoli जिल्हा सचिव इंजिनियर विजयकुमार मुळे यांच्या नेतृत्वात राज्यस्तरीय बॉल बॅडमिंटन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस डिसेंबर रोजी वसमत येथे स्पर्धा होत आहे. या स्पर्धेत जवळपास छत्तीस जिल्ह्यातले संघ सहभागी होणार आहेत. अत्यंत सुंदर पद्धतीनं स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून वसमत आणि परिसरातील क्रीडाप्रेमी व नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपण या स्पर्धेचा आनंद घ्यावा आणि या स्पर्धेसाठी आपल्या पद्धतीनं सहकार्य करावं अशी विनंती मी हौशी बॉल बॅडमिंटन स्पर्धेचे आयोजक विजयकुमारजी मुळे यांच्या वतीनं करतो.
सर्वप्रथम मी विजयकुमार मुळे, Hingoli जिल्हा हौशी बॉल बॅडमिंटनचा सचिव, या सर्व स्पर्धेसाठी सर्व वसमतवासियांना तसेच जिल्ह्यातल्या सर्व वासियांना आमंत्रित करतो. सदरील स्पर्धा ही सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस डिसेंबरला वसमत येथे आयोजित केलेली आहे. सव्वीस तारखेला सर्व संघ वसमतला येणार आहेत आणि त्या संघाची राहण्याची व्यवस्था मुलींची ओम गार्डन येथे केले करण्यात आलेली आहे, मुलांची मयूर मंगल कार्यालय इथे करण्यात आलेली आहे आणि राज्य संघटनेचे पदाधिकारी किंवा जिल्हा संघटनेचे पदाधिकारी आणि पंच यांची व्यवस्था व्यंकटेश्वर मंगल कार्यालय इथे के करण्यात आलेली आहे. आणि या सर्वांची सव्वीसला संध्याकाळी, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस सकाळी ब्रेकफास्ट, दुपारी लंच आणि आपलं रात्री डिनर असे टोटल असे यांचे सहा ते सात जेवण वसमतमध्ये होणार आहेत. जवळपास सातशे ते आठशे खेळाडू, संघ व्यवस्थापक, प्रशिक्षक पंच या स्पर्धेसाठी वसमतला उपस्थित राहणार आहेत. या स्पर्धेसाठी मान्य संजयजी बनसोडे साहेब क्रीडा मंत्री यांना उपस्थितीसाठी आमचं शिष्टमंडळ त्यांच्याकडे जाणार आहे. या कार्यक्रमासाठी आम्हाला मार्गदर्शक राजू भैया नवघरे साहेब तसेच खासदार हेमंत पाटील साहेब हे राहिलेले आहेत आणि माझे वर्गमित्र सोनकांबळे साहेब, उबारे साहेब, शासकीय गुत्तेदार वसमत, तसेच आमच्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजकुमार येंगडे, तसेच पूर्णेचे उपनगराध्यक्ष उत्तम खंदारे साहेब आणि वसमतचे सर्व सर्व पक्षीय सामाजिक सर्व कार्यकर्ते या स्पर्धेसाठी उपस्थित राहणार आहे. सदरील स्पर्धा यशस्वी करण्यासाठी माझा स्वतःचा तसेच माझे मामा विजयकुमार येंगडे, प्राध्यापक सुभाष मोस्के, वसमतचे बच्चू कडू दिलीप भोसले, मिठ्ठू गुत्तेदार, जब्बार सेठ, विजय कुदाळे, संजय उबारे, शेख नूर, अशोक आडकिने व्हाईस चेअरमन, प्रकाश आडकिने, विश्वनाथ खंदारे साहेब सरपंच, गौतम पारके सर, गौतम मोगले जिल्हाध्यक्ष आर पी I माजी, रामचंद्र घोडके उपाध्यक्ष आर पी I, Baburao Kamble, Baban Ghadgal माझे मित्र, अरविंद कटाळे माझे छोटे भाऊ, या सर्वांनी मिळून हा वसमतला एक इतिहास व्हायले. वसमतमध्ये आजपर्यंत कोणत्याही वरिष्ठ गटाची स्पर्धा कोणत्याही जवळपास अडतीस संघ संघटना ह्या अधिकृत आहेत खेळाच्या.
या खेळासाठी राज्यातून कोणकोणत्या जिल्ह्यातून किती संघ येणार आहेत?
या खेळाचं प्रत्येक जिल्ह्यातून एक संघ असं, जसं पुणे महानपा, पुणे पुणे, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, मुंबई, पालघर, रायगड, ठाणे, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सांगली, टोटल असे सर्व सर्व जिल्ह्यातील एक एक संघ, एक मुलांचा एक मुलींचा, असे एकमेव असे एकूण सातशे खेळाडू या स्पर्धेसाठी उपस्थित राहणार आहे. आणि वसमत सारख्या ठिकाणी त्यांची एवढी व्यवस्था आजपर्यंत वसमत शहरात कोणीच करू शकलं नाही. त्याचं समजा करण्याचं भाग्य मला हे लाभलं, हे माझं खूप मोठं हे
याला बक्षीस काय काय देण्यात येणार?
याला बक्षीस नसते. या खेळामध्ये आजपर्यंत माझ्यामुळं मी पंधरा वर्षापासून संघटना चालवतो, जवळपास दहा ते पंधरा लोक हे शासकीय नोकरीत लागलेले आहेत. या खेळात पहिला दुसरा तिसरा आला तर त्यांना शासकीय नोकऱ्या भेटतात. माझ्या माझं काही वय जास्त नाही, बेचाळीस वय आहे, सत्तावीस वर्षापासून संघटना चालवतो दोन हजार आठ पासून आजपर्यंत पंधरा मुलं यामुळे आज नोकऱ्या लागलेल्या आहेत. आणि कित्येक मुलांचं जे H S C S S C बोर्डात मार्क्स असतात त्यांच्यासाठी त्याचा फायदा झालेला आहे. आणि या स्पर्धेचं एक वैशिष्ट्य असं आहे की या स्पर्धेमुळं आपल्यामध्ये एक क्रीडाचे जे गट्स आहेत ते निर्माण होतात आणि या स्पर्धा इतक्या यशस्वीपूर्ण आम्ही आयोजित करण्याचं ठरवलेलं आहे. याची याची तयारी आम्ही मागील जवळपास एक महिन्यापासून चालू आहे. त्यामुळे या स्पर्धा पूर्णपणे यशस्वी होणार आहेत.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.